Chhatrapati Sambhajinagar महानगरपालिकेच्या निवडणुकीचा बिगुल वाजलाय आणि त्याचबरोबर शहराच्या राजकारणात एक शांत पण महत्त्वाची हालचाल सुरू झालेली आहे. तब्बल 10 वर्षांनंतर होणाऱ्या या निवडणुकीत 15 जानेवारीला मतदान आणि 16 जानेवारीला निकाल लागणार आहे. पण त्याआधीचं पक्षांतर्गत गणित, युती आघाडीचे प्रस्ताव, इच्छुकांची गर्दी आणि संभाव्य बंडखोरी यामुळे वातावरण तापू लागलंय. विशेष म्हणजे कालपर्यंत आमच्या जागा तुमच्या जागा असं म्हणणाऱ्या शिंदे गटानं आता थेट भाजपकडे युतीचा हात पुढे केलेला आहे. हा प्रस्ताव राजकीय मजबुरी आहे की रणनीती? ही युती कोणाला फायद्याची ठरणार आणि कोणासाठी डोकेदुखी बनणार? आणि या सगळ्यात महाविकास आघाडी नेमकी कुठे उभे आहे, हेच आज आपण सविस्तर समजून घेणार आहोत. नमस्कार, मी अंजली आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. आज आपण चर्चा करतोय छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका निवडणुकीमागचं संपूर्ण राजकारण, पडद्यामागच्या हालचाली आणि येणाऱ्या दिवसात महाराष्ट्राच्या राजकारणात उमटू शकणाऱ्या पडसादांवर. तर बघा, महानगरपालिका निवडणूक जाहीर होताच छत्रपती संभाजीनगरमधील सर्वच राजकीय पक्ष अक्षरशः कामाला लागलेत. 23 ते 30 डिसेंबर दरम्यान नामनिर्देशन अर्ज, 31 डिसेंबरला छाननी, 2 जानेवारीपर्यंत अर्ज माघार आणि 3 जानेवारीला चिन्ह वाटप अशी घाईघाईची वेळापत्रकं पाहता कोणताही पक्ष वेळ दवडण्याच्या स्थितीत नाही. 10 वर्षानंतर ही निवडणूक होत असल्याने प्रत्येक पक्षासाठी ही केवळ स्थानिक सत्ता नाही, तर भविष्यातील राजकीय दिशा ठरवणारी लढाई आहे. याच पार्श्वभूमीवर सर्वात मोठी राजकीय हालचाल घडली ती म्हणजे shivsena shinde गटाकडून भाजपकडे आलेला युतीचा प्रस्ताव. मंत्री sanjay shirsat यांनी स्वतः भाजपचे नेते आणि मंत्री अतुल सावे तसेच शहराध्यक्ष किशोर शितोळे यांच्याकडे मैत्रीचा हात पुढे केला. विशेष म्हणजे हा प्रस्ताव शिंदे गटानं स्वतःहून दिला आहे. काही दिवसांपूर्वीच जागा वाटपावरून ताठर भूमिका घेणाऱ्या शिंदे गट अचानक मवाळ का झाला, हा प्रश्न इथे निर्माण होतो. यामागे एक स्पष्ट वास्तव आहे, ते म्हणजे महानगरपालिका निवडणुकीत एकट्याने लढण्याची जोखीम. शहरातील मतदारसंघाची गणितं, प्रभागनिहाय समीकरणं आणि सक्षम उमेदवारांची उपलब्धता पाहता भाजप आणि शिंदे गट दोघांनाही हे लक्षात आलं आहे की युतीशिवाय सत्ता मिळवणं कठीण ठरू शकतं. त्यामुळेच दोन्ही पक्षांनी कोणत्या प्रभागात कुणाचे बळ आहे याची प्राथमिक यादी तयार केल्याची माहिती समोर येते. आता स्थानिक कोर कमिटी निर्णय घेईल आणि अंतिम शिक्कामोर्तब दिल्ली मुंबईतील पक्षश्रेष्ठी करणार असं चित्र दिसत आहे.
पण या युतीचं एक वेगळं वास्तव आहे, ते म्हणजे इच्छुकांची वाढती गर्दी. भाजपनंतर आता शिंदे गटाकडेही इच्छुकांची अक्षरशः झुंबड उडालेली आहे. केवळ एका दिवसात तब्बल 536 इच्छुकांनी उमेदवारीसाठी अर्ज नेले. ही आकडेवारीच बरीच काही सांगून जाते. 10 वर्षांची प्रतीक्षा, स्थानिक सत्ता आणि भविष्यातील राजकीय वजन या सगळ्यामुळे प्रत्येकाला आता नाही तर कधीच नाही असं वाटतंय. पण युती झाली तर जागा कमी पडणार, उमेदवार कट होणार आणि त्यातून बंडखोरी उफाळून येणार, हेही तितकंच खरं आहे. हीच बंडखोरी महायुतीसाठी सर्वात मोठं आव्हान ठरू शकते, कारण भाजप आणि शिंदे गट दोन्हीकडे मजबूत स्थानिक नेते आहेत, कार्यकर्ते आहेत आणि प्रत्येक प्रभागात दोन दोन दावेदार आहेत. युतीतून तिकीट न मिळाल्यास अपक्ष लढण्याची किंवा गुप्त मदतीची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे वरवर मजबूत दिसणारी युती प्रत्यक्षात किती शिस्तबद्ध राहील हा मोठा प्रश्न आहे. या सगळ्यात ajit pawar गटाची भूमिका मात्र अजूनही धुसर आहे. महायुतीत असूनही छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांना किती जागा मिळणार, ते किती स्वतंत्र लढणार यावर कुठलाही स्पष्ट संकेत नाही. चर्चाच नसल्यामुळे राजकीय वर्तुळात संभ्रम आहे. हा संभ्रम निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात महायुतीसाठी डोकेदुखी ठरू शकतो. आता नजर वळते ती महाविकास आघाडीकडे. काँग्रेसने वंचित बहुजन आघाडीला सोबत घेण्याचा प्रयत्न सुरू केल्याचं समजतंय. तर ठाकरे गट आणि काँग्रेस यांच्यातही चर्चा सुरू आहेत, पण या चर्चा बाहेर फारशा दिसत नाहीत. शरद पवार गटाची भूमिका काय असेल तेही स्पष्ट नाही. महायुती जिथे आक्रमकपणे तयारी करत आहे तिथे मविआतील तिन्ही पक्ष सैरभैर अवस्थेत दिसतायत. ना ठोस घोषणा, ना इच्छुकांची गर्दी, ना प्रचाराची ठळक दिशा. त्यामुळे सामान्य मतदारांमध्ये मविआचा संदेश पोहोचतोय का हा प्रश्न उभा राहतोय. या सगळ्या घडामोडी पाहता छत्रपती संभाजीनगरची मनपा निवडणूक ही केवळ स्थानिक स्वराज्य संस्थेची लढाई राहिलेली नाहीये. ती महायुतीची एकजूट, शिंदे गटाची स्वतंत्र ताकद, भाजपचं शहरावरचं वर्चस्व आणि मविआचं भवितव्य ठरवणारी चाचणी बनली आहे. इथले निकाल पुढील विधानसभा आणि लोकसभा समीकरणावरही परिणाम करू शकतात हे विसरून चालणार नाहीये. एकीकडे युतीचे प्रस्ताव, दुसरीकडे इच्छुकांची गर्दी, आतून वाढणारी बंडखोरी आणि विरोधकांची गोंधळलेली अवस्था, अशा सगळ्या वळणांमधून छत्रपती संभाजीनगरची ही निवडणूक जात आहे. येत्या काही दिवसात जागा वाटपाचे निर्णय होतील, नाराज चेहरे समोर येतील आणि खरे राजकारण रंगात येईल. पण प्रश्न एकच आहे की युती महायुतीसाठी संजीवनी ठरणार की अंतर्गत संघर्षाचं कारण बनणार?
या सगळ्यातून शहराचा कौल नेमका कुणाच्या बाजूने झुकणार? उत्तर मिळेल थेट 16 जानेवारीला. तत्पूर्वी छत्रपती संभाजीनगर महापालिकेत भाजप शिंदे गटाची युती शहराच्या हिताची ठरेल का, की या युतीमुळे अंतर्गत बंडखोरी वाढून संपूर्ण गणितच बिघडेल? तुमचं मत काय? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.